बोला.
चेंडूलाल दोन मूर्ती होतं, त्यांचे नाव आहे संकिनी डांकिनी.
हां. पंढरपूरला जाणारी.
1984 साली भीमाशंकरचं घनदाट जंगल अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलं. हे जंगल इतकं घनदाट आहे की इथून जाताना असं वाटतं की जणू भरजरी हिरवा शालू कोणीतरी इथे पांघरलाय. येथे विविध प्रकारचे प्राणी, पक्षी आणि वनौषधी आढळतात. येथील वैशिष्ट्यपूर्ण प्राणी म्हणजे शेकरू. शेकरू म्हणजे उडणारी खार. आणि भीमाशंकरच्या या अभयारण्यातच आहे भारतातील सहावं ज्योतिर्लिंग भीमाशंकर. भीमाशंकरला विमानाने यायचं झालं तर जवळचं विमानतळ हे पुणे विमानतळ आणि ट्रेनने यायचं झालं तर पुणे हे रेल्वे स्टेशन. तसंच या ठिकाणी येण्यासाठी आपण बस आणि प्रायव्हेट वाहनांचाही वापर करू शकतो. ज्योतिर्लिंग अभयारण्य, अप्रतिम निसर्ग सौंदर्य, सह्याद्रीच्या डोंगर रांगा यामुळे येथे भाविकांची, निसर्गप्रेमींची, प्राणी पक्षी निरीक्षकांची, ट्रेकर्सची गर्दी असते. गर्दी खूपच असल्यामुळे एका टेकडीवजा जागेवर कार पार्किंगची व्यवस्था होती. सर्वांना येथून बसने प्रवास करावा लागला. कार पार्किंग ते बस स्टॉप हे अंतर जवळजवळ 2 किलोमीटरपेक्षा जास्त असावे. बस डेपो ते मंदिर हे अंतर जवळजवळ 300 ते 400 मीटर असावे. राहण्यासाठी लॉजिंगची संख्या मात्र कमी आहे. खाण्याच्या सोयीसाठी मात्र हॉटेल्स आहेत. मंदिरामध्ये गर्दी असली तर कमीत कमी 3.5 तास दर्शनासाठी लागतात. भीमाशंकर परिसरात काम चालू असल्यामुळे त्यांनी मंदिराकडे जाण्याचा पर्यायी मार्ग ठेवला होता. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यापासून 50 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. या मंदिराच्या येथून भीमा नदीचा उगम होतो. भोरगिरी गावातील सह्याद्रीच्या डोंगरावर असलेल्या भीमाशंकर ज्योतिर्लिंगाला मोटेश्वर महादेव म्हणूनही ओळखले जाते. या मंदिराची वास्तुकला ही नागरा शैली आणि हेमाडपंथी शैलीच्या अनुसार झालेली आहे. 18व्या शतकात नाना फडणवीस यांनी शिखरासह या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता अशी माहिती मिळते. गाभाऱ्यातील शिवलिंगावर भगवान शिवांचा सुंदर चांदीचा मुखवटा आहे. शिव, ब्रह्मा, विष्णू, सूर्य आणि चंद्र यांचे चेहरे कोरलेले असल्यामुळे त्याला पंचमुख असेही म्हणतात. मंदिराच्या सभामंडपाबाहेर असलेल्या शनी मंदिरासमोर सुमारे 5 मण वजनाची असलेली लोखंडी घंटा आहे. ही घंटा चिमाजी अप्पा यांनी पोर्तुगीजांबरोबर झालेल्या युद्धामध्ये विजय मिळाल्यानंतर दिलेली असल्याचे सांगण्यात येते. या घंटेवर 1729 असे इंग्रजीत लिहिलेले आहे.
प्राचीन काल का जुना पुराना नंदी है शिव जी का. अच्छा. उधर बाहर लेके आए और नया अंदर बिठाए.
अच्छा, वो छोटा.
हाँ, छोटा वाला.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज येथे भीमाशंकराच्या दर्शनास येत असत. पेशवे बाळाजी विश्वनाथ हे देखील येथे दर्शनासाठी आल्याच्या नोंदी आहेत. येथून भीमा नदी उगमस्थानाकडे जाता येतं. भीमाशंकरबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. नर किंवा नारी या कोणाही कडून मरण प्राप्त होणार नाही असा वर त्रिपुरासुराने भगवान शिवांकडून प्राप्त करून घेतला. त्यानंतर तो अतिशय मातला. त्याचा वध करण्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वती हे एकत्र आले आणि त्यांनी अर्धनारी नटेश्वराचे रूप घेतले आणि म्हणून येथील शिवलिंग शिवपार्वतीच्या रूपात आहे असं सांगितलं जातं. दुसरी कथा अशी सांगितली जाते की रावणाचा भाऊ कुंभकर्ण हा एकदा सह्याद्री पर्वतावर आला होता. त्याने कर्कटी नावाच्या स्त्रीशी विवाह केला. त्यांना भीम नावाचा पुत्र झाला. कुंभकर्ण लंकेत आला, परंतु कर्कटी मात्र सह्याद्री पर्वतावर राहिली. रावणाबरोबरच्या युद्धात श्रीरामाने कुंभकर्णाचा वध केला. ही गोष्ट मोठा झाल्यावर भीमाला समजली. त्याने सूड घेण्यासाठी ब्रह्मदेवांची कठोर तपश्चर्या केली आणि शक्तिशाली होण्याचा वर प्राप्त केला. देवलोकावर विजय प्राप्त केला आणि सर्वांनी त्याचीच पूजा करावी अशी आज्ञा केली. त्या काळी कामरूपेश्वर नावाचा एक राजा महादेवांचा मोठा भक्त होता. त्याला त्याने बंदी बनवले. कारागृहात सुद्धा राजाने शिव आराधना चालू ठेवली. क्रोधित झालेल्या भीमाने तलवारीने शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातून महादेव प्रकट झाले आणि त्यांनी भीमाचा वध केला. तेव्हापासून भगवान शिव येथे ज्योतिर्लिंग रूपात राहू लागले आणि या स्थळाला भीमाशंकर हे नाव पडले. या झालेल्या घनघोर युद्धामध्ये भगवान शिवांना खूप घाम आला आणि त्या घामापासून निर्माण झालेल्या नदीला भीमारथी हे नाव पडले. ही नदी ज्यावेळेला पंढरपूरमध्ये जाते त्यावेळेला तिला चंद्रभागा या नावाने ओळखले जाते. पुढे जाऊन भीमामय्या महाराष्ट्र राज्याच्या बाहेर कर्नाटकमध्ये कृष्णा नदीला जाऊन मिळते. भीमामय्याचं पाणी चवदार आणि गोड आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गंगा गोदा तेव्हा होती चंद्रभागा. असे हे पवित्र ठिकाण भीमा नदी उगमस्थान आणि पंचगादी देवस्थान. या ठिकाणी आषाढी एकादशीच्या मध्यरात्रीच्या वेळी दही दुधाच्या उकळ्या निघत होत्या व आजही काही अंशी निघत आहेत असं इथे लिहिलेलं आहे. या रम्य अशा ठिकाणाबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊया.
चेंडूलाल दोन मूर्ती आहेत, त्यांचे नाव आहे संकिनी डांकिनी.
हां. अच्छा.
त्या भीम नावाचा राक्षस होता, त्या भीमाचा पत्नी भीम कुंभकर्णाचा मुलगा.
हां.
भीमाचं शंकरचं युद्ध झालं, भीम मारला गेला. त्या या संकिनी आणि डांकिनी शंकर काय म्हटले, आमचा पती मारला, आमचा काय विचार? शंकरने सांगितलं तुमच्या पती नाव पहिलं नंतर माझं, भीमा अधिक शंकर म्हणून नाव दिलं भीमाशंकर, भीमा नदी. तो भीम कुंभकर्णाचा राक्षस मुलगा होता.
अच्छा.
हां हां.
हे कसलं मंदिर आहे हे साईडचं?
पंचगादी ब्रह्म, विष्णू, महेश, सूर्य, चंद्र.
हां हां हां. हे का?
हां.
हां
हे ज्या वेळेला ऐकूया, ज्या वेळेला गंगा उगम होता वेळी त्यावेळेला हे पाच देव इथं होते.
हां हां हां
यांचा ठराव पास झाला की पवित्र गंगा नदी कोणत्या दिशेला पाठवायची, त्यांचा ठराव पास झाला पूर्वेला पाठवायची, पण निघताना ती पश्चिमेला निघाली म्हणून हे पाणी इथं गुप्त केलं.
हां
मंदिराच्या खालच्या कुंड आहे, त्या कुंडामध्ये पाणी गुप्त सोडलं.
हां.
तिथून पुढं खेड दौंड पंढरपूरला ही भीमा नदी गेली.
पुढे गेला. हां हां.
मंदिरात दर्शन घेतल्यानंतर इथे सुद्धा दर्शनाला यावं असं हे सुंदर स्थळ.
पंचगादी मंदिर, ब्रह्मा विष्णू महेश, चंद्र, सूर्य आणि चंद्र.
इथल्या पार्किंगच्या इथून कार बाहेर काढताना मात्र जपून बाहेर काढावी लागली.
चढत नाही तो बघ.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.